हल्ली आपण बघतो की तरुण पिढीमध्ये जागरणाचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे सोशल मीडियाचा अतिवापर, बिंज वॉचिंग, त्याचप्रमाणे स्क्रीन टाइम जास्त असणं. या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की आपल्या शरीर आणि मनावर, मेंदूवर त्याचे अनेक दुष्परिणाम होत असतात. त्यात प्रामुख्यानं शरीर थकतं, मन थकतं, मेंदू थकतो. त्याचप्रमाणे आपली स्मरणशक्ती त्यातनं कमी व्हायला लागते. तसंच आपलं पेशन्स जे असतात, पेशन्स किंवा मनाचं सत्व ज्याला म्हणतात आयुर्वेदामध्ये, ते सत्व कमी होऊन पेशन्स आपली कमी यायला लागतात. पटकन मूड स्विंग होणं, चिडणं किंवा वाईट वाटणं, एकदम भावनिक होणं, अशा गोष्टी त्यातनं निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे शारीरिक थकवा देखील त्यातनं यायला लागतो. आणि हे जर असं कंटिन्युअस जर आपल्याला चालू राहिलं, त्यातनं इन्सोमनिया, अल्झायमर्स यासारखे गंभीर आजार देखील निर्माण होऊ शकतात. अर्थात हे सगळं जर आपल्याला टाळायचं असेल, त्याच्यामध्ये आयुर्वेदाची मात्रा नक्की चांगल्या पद्धतीने लागू पडते. त्यामध्ये प्रामुख्यानं रोज नियमितपणे तळपायाला जर आपण साजूक तुपाचा जर किंवा खोबरेल तेलाचा अभ्यंग जर केला, त्याने आपल्याला ह्या गोष्टी टाळण्याला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं की याचं जे प्रमुख कारण आहे स्क्रीन आपली लवकर बंद करणे, रात्री स्क्रीन मोबाईल सायलेंट करून किंवा बंद करून रात्री लवकर झोपणे, सकाळी लवकर उठणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर येतो उपचाराचा किंवा उपायाचा मुद्दा. त्यात प्रामुख्यानं रात्री झोपताना जटामांसी पावडर पाण्यासोबत घेणं, सकाळी अश्वगंधा पावडर दुधासोबत घेणं, नियमितपणे तळपायाला तुपाचा अभ्यंग करणं आणि त्याचप्रमाणे रोज सकाळी कल्याणघृत जे असतं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं, ते कल्याणघृत 10 ml उपाशीपोटी जर पिलं, त्यातनं आपला मेंदू, शरीर आणि मन पुन्हा ताजंतवानं होऊन सगळ्या गोष्टींचे दुष्परिणाम शरीरावर जे काही झालेले आहेत आपण त्यातनं निश्चितच टाळू शकतो. धन्यवाद.